नमस्कार, Anu's cornerमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करा. बुधवार आहे आणि आता संध्याकाळ झाली आहे. संध्याकाळचा आता म्हणजे आता 8 वाजायला आलेत रात्रीचे आणि आज मला ना पोपटी खायची होती. तर आता बघू पोपटी कशी करतात ते तुम्हाला सांगते. आणि आता शक्यतो शेकोटी करायला बाहेर बाहेर जायला काही जमणार नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं कुकरची पोपटी करून बघूया एकदा. तर आम्ही ट्राय करतोय, बघू सक्सेस होतोय की नाही ते. तर चला सुरुवात करते मी आता आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. तर बघू कशी होते ती, तुम्हाला पण सांगते. तर आता ते बसलेत आणि त्यांनी आता खायची पण सुरुवात केली साईड साईड बाय. तर आता बघू आता याला काय काय घेतले ते सांगते. तर आता हा कसला पाला आहे वा? भामुर्डीचा पाला. हा भामुर्डीचा पाला घेतला आहे आणि हा औषधीसुद्धा असतो पाला. आणि त्याच्यात ही अंडी घेतलेत, मका घेतला आहे, या वालाच्या शेंगा आहेत, या मटरच्या शेंगा, चिकन घेतलं आहे, त्याच्यामध्ये मसाला मिक्स केला आहे, मीठ मसाला हळद असं मिक्स केलं आहे सगळं. आणि त्याच्यात टाकायला ओवा आणि मीठ असं घेतलं आहे. तर आता ते आता भरणार आहेत कुकरमध्ये. खाली आता भरपूर सारा पाला टाकला आहे आणि त्याच्यावरती आता शेंगा लेअर लावतात, एक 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 वस्तू टाकतायत ते. पहिले आता शेंगा टाकल्या त्यांनी अर्ध्या अर्ध्या अर्ध्याच टाका, वरती अर्ध्या अर्ध्या टाका, दोन दोन थर लावा. थोडा ओवा टाका प्रत्येक याच्यावर जरा जरा. आता टाकलाय ओवा. आता याच्यावरती आहे ना पाला टाकलाय थोडासा आणि आता ही चिकन लावून घेत आहेत ते. आता चिकनच्या वरती पाला ठेवलाय आणि परत आता शेंगांचा लेअर टाकतात एक एक. मका मका टाका आता, मीठ टाका, ओवा टाका त्याच्यावरती.
मीठ.
मक्के लावा आता, मक्यांच्या वरती मीठ टाकलं पाहिजे होता, मक्के लावा.
आता सगळं टाकून झालंय आणि आता वरती सर्वात आहे ना जो पाला आहे तो परत पॅक करून ठेवतायत, ते सगळ्या पाला लावतायत वरती. आता याच्यामध्ये ना पाणी वगैरे तर काहीच टाकणार नाही आहेत आणि आता असंच आहे, शिट्या देणार आहोत त्याला. आता बघू 4-5 शिट्यात होतं आहे का, नाहीतर मग अजून 4-5 शिट्या द्यायला लागतील. बघू कसं होतंय तसं. गोलूची मज्जा आहे आज. गोलू काय करायचं आहे, काय करायचं आहे? अरे तुलाच तर सकाळपासून गोल लागला होता ना, मग पोपटीचं सामान आणायला जायचंय पप्पा, पोपटीचं सामान आणायला जायचंय. गेलास का पप्पांच्या सोबत? पाला आणायला गेला होता? तर आता शिट्या होत आहेत. आता शिट्या झाल्यावर तुम्हाला दाखवते मी झाले की नाही. अजून तर आता मी 4-5 शिट्या बोललेली, पण 7-8 शिट्या तर होऊन गेल्यात. तर आता बघू अजून 2-3 शिट्या देते आणि मग काढते. तर आता झालेली आहे आणि आता काढतायत ते. आता पाला साईडला काढतायत. वास तर एकदम भारी येतोय. कसं येतंय स्मेल? स्मेल कसं येतोय गोलू?
मस्त.
आता खाऊन बघू कसे झाले. माझ्या तोंडाला पाणी सुटलंय, कधी एकदा तोंडात जाते असं झालंय मला.
<laughs>
वा
अंडा फुटला. अंडा. पप्पा, एक अंडा नीट काढा तो म्हणा. हा हा. ओ.
हा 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 हा, मस्त.
पाला काढतोय.
अजून राहिले बघा.
बघाव खाऊन कशी झाले. चिकन शिजलंय का बघा आधी. झालंय मस्त.
मस्त.
गोलू गरम आहे हा, चटका बसल. कसं झालंय बघ गोलू,
शेंगा पण झाल्यात.
टेस्ट कशी लागते? वास तर भारी येतो एकदम.
ते जरा डिफरंट आहे, मस्त.
मी काही चिकन लेग पीस.
खा ना, लेग पीस खाणार आहे. <laughs> उचल त्यातला लेग पीस.
शेंगा पण मस्त झाल्या.
हा, गरम आहे लेग पीस.
गरम आहे.
हा.
<laughs>
आहेत दोन. एक बंद कर, चला.
आता आम्ही तर मस्त आता ताव मारतो.
चिकन बघते हा.
शिजलाय तो फक्त, तो बॉईल झालाय ना तो.
मस्त सही, मस्त मस्त टेस्टी झाली आहे. पहिल्यांदाच ट्राय केली कुकरमध्ये, पण खरंच मस्त झाले. चिकन पण एकदम असं तुम्ही बघताय बघा, मस्त शिजले एकदम. पाल्याचा स्मेल आणि त्यात मध्ये मध्ये ओव्याचा स्मेल येतो ना, एकदम भारी लागते. तर आता आम्ही तर सगळी संपवणार आता तेवढी. आणि आता recipi आवडली असेल तर तुम्ही सुद्धा करून बघा माझ्या पद्धतीने. तर आता व्हिडिओ इथेच एंड करते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. तोपर्यंत
बाय बाय बाय.
सगळे बिझी आहेत आता, बाय बाय बोलायला पण कोणाला टाईम नाही आहे. बोला बाय बाय कर.
बाय बाय बोलो ना.
बोलाचा एक लेग पीस संपलेला आहे. तुझा दीदी
नो
काय खाल्लास तुम्ही? लेग पीस संपला.
परफेक्ट.
दोघांचा एक एक लेग पीस खाऊन झालाय. दोघांचा एक एक लेग पीस खाऊन झालाय आता.
आता दुसरा खाईल.
नाही इकडे आता कुकरचं पण साफसफाई चालू आहे. झाला. <laughs> मस्त पोपटी आता एन्जॉय करतोय आम्ही.